आपण पोचलेलो आहोत त्र्यंबकेश्वरमध्ये आणि आता तर दर्शन पॉसिबल नाही आहे, तर आपण उद्या सकाळीच दर्शन घेऊयात. मस्त जसं शिर्डीमध्ये झालं दर्शन तसं सकाळी सकाळी मस्त प्रसन्न वातावरणामध्ये, छान अशा वातावरणामध्ये दर्शन घेऊयात. तर हा बघा मेन गेट आहे. आता पहिलं मेन म्हणजे पार्किंग आणि हॉटेल रूम शोधू. त्र्यंबकेश्वरमध्ये आता उतरलो आहे. आता पुढचं नियोजन काय आहे, कसं आहे ते बघूया. गाडी आता तर पार्किंगमध्ये लावतो आहे, त्याचे चार्जेस शंभर रुपये. आणि आता तर दर्शन नाही घेणार आहोत आणि मे बी बंद पण झालं असेल. तर आता उद्या मस्त सकाळी सकाळी मस्त दर्शन घेऊयात. आता सध्या मेन म्हणजे हॉटेल बघायचं आहे, रूम बघायचं आहे, तर बघूया, शोधूयात. चहा दाखव. वाव, चहा या थंडीमध्ये गरम गरम चहा.
गारटे गारटे गारटे.
हॉटेल माऊली. चला आपण आता पहिले रूम बघून घेऊया. थर्ड फ्लोअरला आहे. थर्ड फ्लोअरला रूम दाखवायची कुठं. हा बघा असा एरिया आहे.
हे काय झालं रे?
आणि आपण आता भक्त निवासचा जो आपण रूम तुम्हाला मी दाखवला, अतिशय भारी रूम आहे, मस्त आहे आणि अफोर्डेबल प्राईजमध्ये आम्हाला भेटला आहे. जर तुम्ही इकडे त्र्यंबकेश्वरला आलात तर तुम्ही नक्कीच इकडे या. तुम्हाला मी ॲड्रेस सांगेलच कुठे आहे ते, म्हणजे आपला जो व्हिडिओ पडेल, ब्लॉग पडेल तिथे मी सांगेलच कुठे ते, कुठेतरी ते डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेन मी. तर आता गाडी आणायला चाललो आहे आम्ही. गाडीची पण पार्किंगची सुविधा आहे तिथे. हा बघा असा दोन बेडचा रूम आहे, अतिशय छान आणि मस्त भारी आहे. अफोर्डेबल प्राईजमध्ये भेटलं आहे आपल्याला. तुम्हाला मी याची खाली ॲड्रेस वगैरे. आता आपल्याला जेवायला जायचं आहे.
ए घाल स्वेटर माहिती तू घालणार स्वेटर.
हा घालते.
अरे आम्हाला कपडे चेंज करायचे.
ओढणी काढून
ते पॅन्ट
चला तर आता पेटपूजा करायला चाललो आहे आणि
ए वैदेही घालते का बॅग आत टाकायला मला?
मला हाफ पॅन्ट
वातावरण खूप थंड आहे, मस्त वाटतंय.
होय ग, बॅग आत टाकू बॅग.
आणि तुम्ही बघू शकता फॅन पण बंद आहेत,
टाक ना. आई, माझी पॅन्ट कुठे आहे?
मोठी राहू दे खाली.
हे माझं टॉवेल
थंडी लागते खूप.
मोठी खाली राहू दे.
आता चाललंय स्वेटर घालायचं,
हे राहू दे, मला मला लागणार आहे, मला लागणार आहे
इथे राहिला तरी काही इश्यू नाही. कोण नेणार आहे?
पण छान आहे.
त्या चाललाय खाली.
टॉवेल लागणार आहे मला. हे थांबे, मला हे पाहिजे, पॅन्ट पाहिजे, पॅन्ट.
एका एका ह्याच्यात दोन्ही.
हे चावी, चावी कुठे घराची? हे दादा चावी.
I don't know भाई, तू तर उघडली, आता त्यांनीच ओपन केला डोर आणि त्यालाच
टाळा कुठे बाबा? टाळा ते टाळायला
तिकडे टाळा आहे, चावी खाली
माहिती नाही.
जावा ना टाळायला.
आता वॉशरूमला आहे तिकडे जा.
पप्पा गेलेत ना?
काय माहित बघ बाबा.
अरे हे दे मला. माझी पॅन्ट कुठे आहे?
पाणी नाही इथं.
तर चला मी तुम्हाला पुढे भेटतो.
एक गोळी खायची का कोणाला गोळी?
आता नका रे. हा तिकडे घे, तिकडे घे, तिकडे घे, तिकडे घे, तिकडे ह्याच्यात नाही, आता नाही, नंतर
जा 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 एक. आता जेवायची ना, आता कुठे घालते?
चला आज बघूया त्र्यंबकेश्वर आपण म्हणजे असंच रँडमली फिरूयात खाली जाऊन.
टाका तर. अरे दे ना. अरे पॅन्ट कुठे आहे माझी?
मला काय माहिती तुझ्या
हा अरे बॅग येते.
आता ही आत्ता वाजले आहेत सव्वा सात,
थांबे, मला पॅन्ट घालायच्यात.
हा टेबल मस्त आहे ना
नऊ दहा दहापर्यंत रिटर्न येऊ, मग झोपू, कारण की झोप झाली नाही आहे काल, रात्री पण झाली नाही आहे ना दिवसभर.
असं शॉर्टकटमध्ये बनवायचं जास्त नाही काय पीओपी
दिवसभर
ए ह्याच्यात ठेव ना
कलरिंग
आप दिवसभर आपण
आई.
करायचं आहे ना,
हे काय ह्याच्यात आहे ना जागा.
शिर्डीमध्ये होतो, बारा एक एक दोनपर्यंत शिर्डीमध्ये होतो आपण.
असंच बनवायचं माझ्या मते. त्याला पण टाका जरा.
आणि शिर्डीला लाईन एवढी होती आज संडे असल्यामुळे जवळजवळ तीन ते चार तास त्या लाईनीमध्येच होतो आम्ही.
टाक द्या. पिशवी घेऊ का नको ग?
मी हायटेड आहे,
तर चला
पिशवी घेऊ नको ना?
हे लोक हायटेड आहे.
खाली जाऊन भेटतो तुम्हाला.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही जस्ट आमचं जेवण झालं आणि आता मसाला दूध पितोय माझा मोठा भाऊ. दाखव कसं आहे.
चेअर्स.
खूप मस्त वाटते त्र्यंबकेश्वरला येऊन, मन प्रसन्न झालंय. चल ठीक आहे.
पेटपूजा करून झालेली आहे आता आमची. तर आता निघालोय परत आपल्या हॉटेलकडे, रूमकडे निघालोय. आणि थोडासा टाइमपास करत मग झोपून जाऊया आणि आपला सकाळचा प्रवास परत उद्या चालू करूयात.
इथे आहे ना
मिसळपाव पण चांगली दाद्या.
तर भेटू नंतर तुम्हाला. सुप्रभात मंडळी.
यायला घेतले बाई, एवढं काय घेतलं झालं.
आता मस्तपैकी आम्ही फ्रेश वगैरे झालो, आंघोळ वगैरे करून मस्त असं झालोय.
हे सगळे ठेवते,
सर्व आहे. आई आई
आणि क्लायमेट एवढं भारी आहे
हे
गुंतलेले या.
ना, जाम भारी आहे.
सगळे
आणि पिशवी आहे तशी ठेव.
पिशवी ठेवते मी नेऊन.
क्लायमेट तर एकदम थंड आहे आणि खूप पॉझिटिव्ह वाटतंय.
मोकळ्या बाटल्या धर. ए या मोकळ्या बाटल्या धर.
त्याच्यात टाक काय ते हे ठेवू
आणि आता महादेवाचं आपण दर्शन घेऊयात.
मोकळ्या बाटल्या जा ठेव तिकडे, नको मोकळ्या बाटल्या.
त्र्यंबकेश्वरला आलोय आणि आत्ताचे वाजलेले आहेत साडेआठ. तर आता जाऊ, अगोदर थोडा नाश्ता वगैरे करूयात, चहा वगैरे घेऊयात, त्यांनी तुम्हाला भेटतो.
बोलते बाई भरपूर खर्च आहे बाई.
टाळा मारले लाईट घालून.
चला रूमला आता टाटा बाय बाय करतो आणि निघतो. आपण आता आलोय खाली, थोडा नाश्ता करायला चाललोय, त्यानंतर मग दर्शन घ्यायला जाऊयात. बघूया नाश्त्यामध्ये काय भेटतंय आपल्याला. आणि वातावरण खूप छान आहे, आम्ही खाली आलोय.
दहा मिनिटं लागतात बोलतात,
अरे नाश्ता करायला जायचं.
बघा मस्त असं कोवळं ऊन आलंय
दहा मिनिटं लागतात बोलतात इथून
आणि छान वाटतंय. थंडी पण खूप आहे वातावरणामध्ये.
चालत दहा मिनिटं का गाडीने दहा मिनिटं.
चला नाश्ता वगैरे करून झालाय आपला सर्वांचा. आता निघालोय मंदिराकडे, तुम्हाला दाखवतो पुढे.
देवीचं पण आहे काय वर?
आजी कितीला आहे? आजी कितीला आहे आजी?
अगं बाई बाई, एवढं नको, एवढं नको आहे.
कमळबाई एवढं नको मोठं.
वीस रुपयाला आहे ना,
बेलपत्र आहे ना?
वीस आहे.
चला मस्त. हे बघा आतमध्ये आपण एंटर केलेलं आहे, आतमध्ये एंट्री मारलेली आहे.
माझ्यात काढू का?
बघा जागोजागी इकडे फुलं वगैरे तुम्हाला भेटतील, हार वगैरे भेटतील.
माझ्यात काढू का?
ए बाबा दर्शन घेऊन येऊ दे. नाही नाही नको, ए दर्शन घेऊन ये.
ते कसं लावलं असतं आपण दर्शन घेऊन आल्यानंतर बघूयात.
हे पन्नास रुपयाला
चांगलं गाव आहे रे, आपल्या वयापेक्षा भारी आहे गाव आहे ना.
मार्केट चालू झालंय आता. वाव, बोर्ड तुम्ही बघत असाल. वाव, समोरचं दृश्य बघा भारी, डोंगर मस्त दिसतो ना, एक नंबर वाटतो यार.
कशात घेऊ काढून शर्ट
हातात पकडायचा एक एक असा ह्याच्यात. काढ दे, काढ दे.
ते स्वप्न काय बोलतोय, बोल जरा, बोल ना काहीतरी.
काय नाही, काय बोलला आता नाही, आता नाही, नंतर.
कधी नंतर मला इथून जायचं आहे आतमध्ये. इथे चप्पल वगैरे तुम्ही ठेवू शकता.
हे बघा दहा रुपये द्यायचे.
चला तर आपण पहिले आता चप्पल ठेवूयात आतमध्ये. देणगी दर्शन दोनशे. मस्त वाटतंय फोटो, एक नंबर. हा आलाय आपला मेन गेट. स्वप्न जाम जाम हे होते रे.
अरे इधर कुठे झेंडे दिला पप्पाला दिला मी, पप्पांना दिला.
झेंडू बिंडू चला महादेवाच्या दर्शनाला.
तुझी का टिक्का लागला हे हे वरती.
बापरे लाईन आहे हा. आम्ही आता गेटवरती एम एस एफ वाल्यांना विचारलं तर किती टाइम वगैरे लागेल, ते बोलतात तीन तास लागेल. बापरे.
हे इथून कुठून जायचंय पाण्याचं?
चला, लाईन आहे खूप, जवळजवळ एक तास जाईल असं वाटतंय. एक तास जाईल ना? एक तास जाईल, पण दर्शन आपण घ्यायचंच. अपन्या
नमस्कार. Nine to five.
Mahadev, हर हर महादेव.
एक द्या बेलपत्र हे करायला. एक द्या.
अशा प्रकारे आपलं दर्शन झालंय, मस्त असं दर्शन झालंय. आणि थोडेसे फोटो वगैरे काढतो आणि तुम्हाला भेटतो नंतर. चला, फोटोज वगैरे आता काढून झाले, फोटो बिटो काढून झाले. पण मंदिर मस्त आहे, खूप भारी आहे. जसं अंबरनाथचं मंदिर आहे ना, अंबरनाथचं सेम तसं आहे आपल्या मुंबईचं. पण हे कसं
नाही, इथून एंट्री बाहेर जायला.
चला आता बाहेर चाललो. हा अरे
गढूळ पाणी आहे.
चला आता दर्शन वगैरे झाले आमचं, मस्त फोटो वगैरे काढून झाले, आता बाहेर चाललोय. हेच एक मंदिर आहे.
दर्शन झाल्यानंतर आपण आलो कुशावर्त कुंड या ठिकाणी, बाजूलाच आहे ते मंदिराच्या. तर तुम्ही बघू शकता आजूबाजूचा परिसर किती भारी येतो आणि इथे सर्व दशक्रिया वगैरे असं सर्व काही होतात.
वाव, मस्त आहे,
तर तुम्ही बघू शकता, मस्त आहे. मी आता पाण्यामध्ये उतरतोय. त्र्यंबकेश्वर मंदिरापासून हार्डली हे चारशे मीटरवर आहे, तर तुम्ही इथे येऊ शकता, बाजूलाच आहे.
मस्तच आहे म्हणे. त्र्यंबकेश्वर
हे झाले खाली ये. तुझ्या अंगावर टाकतो इकडे.
तीर्थराज कुशावर्त
पाया बिया टाकाय. वरतून एक पायरी उतरत असतो.
केदारेश्वर मंदिर पण आहे इकडे आणि पाणी अतिशय थंड आहे, मस्त आहे.
काढते फोटो.
हे चला झालं आता. नंबर प्लेस आहे, मस्त आहे. आणि त्र्यंबकेश्वरला आला तर इकडे नक्की या. मेन मार्केटमध्ये आलेलो, पण गर्दी खूप आहे आज सोमवार असल्यामुळे.
अशी पाहिजे ते मग ते सगळं तुळशीच ते नंबर लागली. चला हो नाही, तिकडे मग फुलझाडे सगळी, पलीकडे मग कुंडे किती.
चला तर आपण इथेच व्हिडिओला एंड करूयात. आपलं त्र्यंबकेश्वर आणि शिर्डीचं दर्शन मस्त असं झालं आहे आणि तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटेल सर्व. तर चला मी तुमची रजा घेतो आणि भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. आत्तासाठी टाटा. पण अजून सांगतो की क्लायमेट थंड आहे अजून. आता वाजलेत दीड वाजलेत. आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल त्याने आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. मराठी माणसाला सपोर्ट करा. चला.